वारंवार निवेदन देऊनही प्रशासन काम करत नाही, प्रमोद सूर्यवंशी. हातकणंगले तालुक्यातील खोची गावामध्ये गावातील तरुण आणि ग्रामस्थ यांच्या समवेत खोची गावचे ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सूर्यवंशी सरकार यांनी अनोखे आंदोलन केले. सध्याच्या सुरू असणाऱ्या पावसामुळे खोची गावातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या कलेश्वर मंदिर परिसरामध्ये साचलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे, तसेच रोगराईची वाढ होत आहे. या साचलेल्या पाण्यामुळे गावातील काही सांस्कृतिक कार्यक्रम हुतात्मा गणपती हरिमोरे या मैदानावरती होत नाहीत, तसेच गावचा आठवडी बाजारही होत नाही. हा बाजार या साचलेल्या पाण्याच्या कारणास्तव भर रस्त्यामध्ये घ्यावा लागतो, त्यामुळे वाहतुकीला अडचण होत आहे. बसस्थानक परिसरातही साचलेल्या पाण्यामुळे महिला आणि अबालवृद्धांना येण्या जाण्यासाठी अडचण होत आहे. भरधाव वेगात असणाऱ्या गाड्यांमुळे किरकोळ अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. म्हणून ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सूर्यवंशी सरकार आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ग्रामपंचायतीला वारंवार निवेदनं देऊनही याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे अशी मागणी उपसरपंच प्रमोद गुरव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी उपस्थित युवा नेते सुशांत पाटील, किरण पाटील, शिवाजी गोसावी, महावीर मडके, अमर पाटील, ओमकार भोसले, जयराज पाटील, रमेश जाधव, विकास चव्हाण, सोनाजी माने, कृष्णा सकपाळ तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम मी ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सूर्यवंशी सरकार. आज कल्लेश्वर मंदिर परिसरातील जे पावसातनं जे पाणी साठतंय आणि जे ग्राउंड आहे, क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणामध्ये पाणी साठलं जातं आणि ते क्रीडांगणामधलं पाणी, त्या पाण्यापासून त्या मंदिराला पण धोका आहे. ते पाणी मंदिरामध्ये मुरलं जाते. आज करवीर महात्म्यामध्ये ज्या मंदिराचं नाव आहे ते असे कल्लेश्वर हे अगदी जागृत मंदिर आहे. त्या मंदिरा परिसरामध्ये जे क्रीडांगण आहे ते क्रीडांगणामध्ये पाणी साठलं जाते. त्याच्यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून 10 लाखाचा निधी लागला होता आणि जे कॉन्ट्रॅक्टर होते, ठेकेदार होते, त्या ठेकेदारांना आम्ही असं ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र दिले होते की इथली जे सुशोभीकरण पण करा आणि इथल्या पाण्याचा जो मूळ प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न, जो पाणी आम्हाला कुठंतरी ड्रेनेज पद्धतीनं काढून द्या, अशा पद्धतीचं आमचं त्यांना लेखी पत्र दिलं होतं. कॉन्ट्रॅक्टरनं जुजबी असं काम केलेलं आहे आणि जे पाणी जे आहे, पाण्याचा मुख्य प्रश्न आहे तो अद्यापही त्यांनी निकालात काढला नाही. त्यांनी तोंडी करतो घेतो आणि असं अर्धवट काम त्यानं सोडून तो परत गेला. त्या कॉन्ट्रॅक्टरला शासन दरबार त्याच्यावर तक्रार झालेली पण आहे आणि त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी किंवा काय या आमच्या सगळ्या गावकऱ्याच्या वतीने सकाळी आम्ही त्या पाण्यामध्ये कागदी नौका सोडून आम्ही त्याचा निषेध केलेला आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ती कारवाई करावी.
ग्रामपंचायत प्रशासनाला पण डेप्युटी सरपंच प्रमोद गुरु यांना त्याचं आम्ही निवेदन, सह्याचं निवेदन दिलेलं आहे. गावातल्या सर्व नागरिकांनी, भाविकांनी, तरुण मंडळाने आणि कमिटीच्या सर्व सदस्यांना देवस्थानच्या ही जर आम्ही अगोदर त्यांना माहिती दिली होती, त्यामुळे सर्व लोक इथं उपस्थित होते. अगदी कमी वेळेत जास्त लोक उपस्थित होते. लोकभावना म्हणजे जागृत झालेली आहे. त्या पद्धतीला आम्ही त्या सर्वांचे इथे जे उपस्थित राहिले त्यांचं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
मी सुशांत पाटील. खोची गावातील बरेच कित्येक वर्ष झाला हा प्रश्न आहे. पटांगणामधील पाणी जे साठतंय त्याच्या म्हणून लोकांना इथं बाजार म्हणा, आठवडी बाजार म्हणा, गावात कोणताही कार्यक्रम घेण्यासाठी प्रॉब्लेम येतात. लहान मुलांनी खेळण्यासाठी किंवा डेंग्यू म्हणा, कोणते तरी आजार होण्याचे लक्षण आहेत. ह्या गोष्टीमुळे वारंवार प्रशासनाकडे तक्रार देऊन याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. विशेष करून आपले ग्रामसेवक जे खोची गावात गेले कित्येक वर्ष झालं आहेत, त्यांच्याकडे गावाचं पूर्ण काहीसुद्धा लक्ष नाही. त्यांच्यावर त्यांनी योग्य ती निर्णय घेऊन शेवटी जे ग्रामपंचायतमध्ये जे सरपंच, उपसरपंच, ग्रामसदस्य, गावातील जे लोक आहेत त्यांना विचारात घेऊन ह्याचं काही ते निर्णय घेतला पाहिजे लवकरात लवकर. नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने जे काय करायचं ते करू शकतो.